नमस्कार मित्रांनो, इयत्ता बारावी अर्थशास्त्र या विषयामधील प्रकरण सहा निर्देशांक या प्रकरणातील आज आपण निर्देशांकाची रचना ह्या मुद्द्याची माहिती अभ्यासणार आहोत. मित्रांनो, निर्देशांकाची रचना अभ्यासत असताना निर्देशांक तयार करताना कुठल्या घटकांचा विचार केला जातो त्यानुसार त्याची रचना विचारात घेतली जाते. निर्देशांक तयार करण्यासाठी खालील पायऱ्यांचा विचार करावा लागतो. पहिली पायरी त्याची आपल्याला सांगता येईल की किंमत निर्देशांकाचा हेतू ठरवणे. निर्देशांक तयार करण्यासाठी असणारा बाह्य भाग, त्याची व्याप्ती किंवा तो कोणत्या प्रकारचे बदल मोजण्यासाठी तयार करायचा आहे हे स्पष्ट असलं पाहिजे, त्या संदर्भात स्पष्ट निर्णय घेतले पाहिजेत. म्हणून निर्देशांकाचा हेतू ठरवणं ही निर्देशांकाच्या रचनेची पहिली पायरी आहे. कशा नेमका हेतू काय आहे आपला निर्देशांक तयार करण्यापाठीमागचा, याचा हेतू स्पष्ट असला पाहिजे. जसं कामगारांच्या राहणीमानाचा तुम्हाला मोजायचा असेल तर मग तुमचा तो हेतू काय आहे तो स्पष्ट असला पाहिजे. फक्त कामगार एवढा शब्द तुम्ही वापरून निर्देशांकाला सुरुवात करता येणार नाही. कामगारांचा नेमका कोणता बदल, त्याची व्याप्ती किती तुम्ही काउंट करणार आहात हे स्पष्ट असावं लागतं, तरच निर्देशांकाला पुढे सुरुवात करता येऊ शकते. म्हणून पहिला महत्त्वाचा हेतू आहे निर्देशांकाच्या हेतू निश्चित करणे. दुसरी पायरी आहे मूळ वर्षाची निवड करणे. आपला निर्देशांकाचा हेतू निश्चित झाला की मग आपल्याला मूळ वर्षाकडे जावं लागतं. मूळ वर्षाला संदर्भ वर्ष असेही म्हणतात. या वर्षाला संदर्भ वर्ष का म्हणायचं, तर या वर्षाची चालू वर्षाशी तुलना केली जाते, त्यामुळे त्याला आपण मूळ वर्ष म्हणतो. हे मूळ वर्ष निवडत असताना त्याबद्दल विशेष काळजी घ्यावी लागते, ते म्हणजे हे वर्ष सर्वसाधारण असले पाहिजे. म्हणजेच त्या वर्षात नैसर्गिक आपत्ती, युद्धजन्य परिस्थिती, आणीबाणी यांसारख्या घटना घडलेल्या नसाव्यात, कुठल्या आपत्त्या आलेल्या नसाव्यात, असं ते वर्ष असलं पाहिजे. तसंच खूप पाठीमागचं पण ते वर्ष नसावं. अशा गोष्टींचा विचार करून तुम्हाला मूळ वर्ष निवडावं लागेल. म्हणजे दुसरी पायरी निर्देशांक तयार करत असताना मूळ वर्षाची निवड करणे असतं. यानंतर तिसरी पायरी आहे वस्तूची निवड करायची. आता आपण हेतू ठरवला, वर्षही निवडलं की मग पुढचं काम होतं निर्देशांकाच्या रचनेमध्ये निवड केलेल्या वस्तूंचा नमुना निवड करणे आवश्यक असल्याने मग वस्तूंची न निवड नेमकी कशी करायची हे आपल्याला निश्चित करावं लागेल. कारण प्रत्येक वस्तूची निवड करणे अशक्य असतं.
ज्या संदर्भात आपण निर्देशांक तयार करतो त्यामध्ये समाविष्ट झालेल्या सगळ्या वस्तू आपण अभ्यासू शकत नाही, अशक्य आहेत. म्हणून आपल्याला काय करावं लागेल, त्याचा चांगला परिणाम मिळण्यासाठी, निर्देशांक चांगला आपला बनण्यासाठी त्या घटकाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या वस्तूंची निवड करावी लागते. ठरवावं लागतं आपल्याला नेमकी कुठल्या. आता कामगारांचाच मी एक निर्देशांक तयार करतोय असा जर विचार केला तर मग कामगारांनी वापरलेल्या वस्तू, प्रत्येक कामगार वापरेल अशी कोणती वस्तू ती निवडावी लागेल. म्हणजे सगळ्यांचं प्रतिनिधित्व त्या कामगारांचं त्या वस्तूतून होईल अशी वस्तू आपण निवडायची आहे. म्हणून वस्तू निवडत असताना देखील काळजी घ्यावी लागते आणि हे एक महत्त्वाचं काम आपल्याला करावं लागतं. यानंतर चौथं रचना आहे, चौथी पायरी आहे निर्देशांकाची. वस्तू निवडून झाली की मग वस्तूच्या किमतींची निवड करावी लागते. का निवड करावी लागेल, तर निवडलेल्या वस्तूंची किंमत एकाच बाजारात वेगवेगळ्या दुकानांनुसार, वेगवेगळ्या स्थानांनुसार बदललेली पाहायला मिळते. म्हणजे बाजार एकच आहे पण त्या बाजारात असलेल्या दुकानांनुसार बदलते. एका दुकानात वेगळी तर दुसऱ्या दुकानात वेगळी, ठिकाण बदललं तरी किंमत बदलते. त्यामुळे एकाच वस्तूची किंमत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या दुकानात वेगवेगळी असते. मग नेमके आपण या निर्देशांकासाठी किंमत कोणती निवडायची, त्यासाठी किमतीचे दरपत्रक निपक्षपातीपणे चांगल्या दुकानातून मिळवणे योग्य असतं. मग ते निवडावं लागेल, ते ठरवावं लागेल, त्याचा अभ्यास आपल्याला करावा लागतो. आणि दुसरं, अचूकता राखण्यासाठी प्रतिनिधी स्थळे व व्यक्तींची निवड करावी लागेल. म्हणजे अचूकते मिळण्यासाठी प्रतिनिधिक स्वरूपाची ठिकाणं, दुकानं, व्यक्ती आपल्याला निवडावे लागतील आणि मग त्यांच्याकडून आपल्याला ह्या किमती मिळतील. म्हणजे हा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर पुढचा टप्पा येतो तो म्हणजे योग्य सरासरीची निवड करणे. आपण एवढ्या सगळ्या गोष्टींची निवड करत आलो की पुढचं काम असतं सरासरीची निवड करणे. कारण निर्देशांकाची रचना तयार करण्यासाठी योग्य सरासरीची निवड करावी लागते. कारण अंकगणितीय मध्याचा वापर केला जातो सरासरी काढण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये, परंतु आपल्याकडं आकडेवारी कशी आहे किंवा बाकीच्या हेतू काय आहे, कुठल्या प्रकारच्या आकडेवाऱ्या, कशा पद्धतीच्या आकडेवाऱ्या आलेल्या आहेत, त्यानुसारच सरासरी आपली वेगवेगळी येऊ शकते. पण सरासरी काढण्याचा आणि तुलनात्मक गणना करण्याचा सोपा मार्ग अंकगणितीमध्ये असल्याने मोठ्या प्रमाणात अंकगणितीय मध्याचा वापर आपल्याला या ठिकाणी केलेला पाहायला मिळतो. पण सरासरी काढण्याच्या अनेक पद्धती, त्यापैकी कुठली निवडायची हे आपल्याला ठरवावं लागेल. त्यानंतर पुढचा भाग येतो तो म्हणजे योग्य भाराची निवड करणे. हा एक महत्त्वाचा भाग आहे. आता हा भार म्हणजे नेमकं काय, तर निर्देशांकाच्या रचनेत वेगवेगळ्या वस्तूंना भारांना विशेष महत्त्व असते, वस्तूंच्या भारांना विशेष महत्त्व असते. आता हे भार म्हणजे काय? भार दोन प्रकारचे आहेत, एक आहे संख्यात्मक भार आणि एक दुसरा आहे मूल्यात्मक भार. आता ते पुढे आपण निर्देशांक शिकताना पाहूयात भार, पण आता लक्षात घ्या फक्त भार निवडावे लागतात, भारांना विशेष महत्त्व असतं. आता हे भार म्हणजे थोडक्यात काय आहेत तर सगळ्या वस्तू सारख्या महत्त्वाच्या नाही आहेत ना, त्यामुळे महत्त्वाच्या वस्तूंनुसार भार द्यावा, त्याला महत्त्व द्यावं. अशा स्वरूपाचा जो अर्थ आहे तो योग्य भाराच्या निवडीच्या संदर्भामध्ये आपल्याला विचारात येईल. एक संख्येचा विचार करून भार दिला जातो, तुम्ही किती जास्त वस्तू विकत घेताय ना त्या वस्तूला जास्त भार द्यायचा, किंवा दुसरा किमतीनुसार आहे, कुठल्या वस्तूला जास्त किंमत तुम्ही देताय, पैसे देत खर्च करताय त्या वस्तूला दिलेला भार आहे. अशा दोघांपैकी कुठल्याही एका भाराची निवड आपल्याला करावी लागते. त्यानंतर पुढचा सातवा मुद्दा आहे किंवा सातवी पायरी म्हणूयात आपण निर्देशांकाच्या रचनेची, ती म्हणजे योग्य सूत्राची निवड करणे. आपण आता भार निश्चित केला की मग शेवटचा टप्पा येतो तो म्हणजे सूत्राची निवड करायची. सूत्रात किंमत टाकून सोडवलं की निर्देशांक मिळणार आहे. शेवटच्या टप्प्यात आलो आता आपण. निर्देशांकाची रचना करण्यासाठी अनेक सूत्रांचा वापर केला जातो, परंतु योग्य सूत्राची निवड करणे आवश्यक असते. अनेक सूत्रे मी आत्ता सांगितलं मला, सूत्र भरपूर आहेत, पण आपल्याकडं असलेली योग्य आकडेवारी कशी आहे, मिळालेली आकडेवारी कशी आहे, आपल्या निर्देशांकाचा हेतू काय आहे, यानुसार योग्य सूत्र आपल्याला निवडावं लागतं. कारण कसंही आहेत सूत्र म्हणून कुठलेही एक घेऊन वापरून आपण निर्देशांक काढला तर तो, तो एवढा परफेक्ट तयार होणार नाही. तो परफेक्ट मिळवण्यासाठी काम करावं लागेल आपल्याला. हेतू आपल्या निर्देशांकाचा आणि आकडेवारी कशी मिळाली यानुसार योग्य सूत्राची निवड करायची. अशा पद्धतीने आपल्याला निर्देशांक तयार करत असताना एवढ्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो आणि ह्या टप्प्याने एक एक घटक घटक निश्चित करावा लागतो आणि मग शेवटी ह्या सूत्रात किंमत टाकली की आपल्याला निर्देशांक मिळतो. म्हणून ह्या निर्देशांकाच्या पायऱ्या आहेत. ह्या सगळ्या एकही पायरी याच्यामध्ये आपल्याला मिस करून चालणार नाही. सगळ्या पायऱ्या स्टेप बाय स्टेप जर तुम्ही निवडल्या तर तुमचा योग्य निर्देशांक तयार होऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, निर्देशांकाची रचना तुमच्या लक्षात आली असेल असं गृहीत धरूयात आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.